नाशिक तालुक्यामध्ये यंदा शेतकऱ्यांनी मका लागवडीवर अधिक भर दिला आहे. यामुळे यंदा मका लागवडीचे क्षेत्र वाढले आहे. मात्र मका पिकावर आता लष्करी अळीचा प्रादुर्भाव पाहण्यास मिळत आहे. याशिवाय पावसाच्या लहरीपणामुळे मका पिकाची हवी तशी वाढ झाली नसल्याचे पाहावयास मिळत आहे. यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. शेतकऱ्यांचा कल मका लागवड करण्याकडे अधिक राहिला आहे. तालुक्यात मका लागवडीचे क्षेत्र वाढले. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने व कमी पावसावर मका पिकाची पेरणी करत पीक वाढीस लावले. परंतु आता मका पिकावर लष्करी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव देखील वाढत असल्याचे दिसून येत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी शेतकऱ्यांनी मका या पिकाची मोठ्या प्रमाणात पेरणी केलेली असून या मका पिकावर सध्या लष्करी अळीने मोठ्या प्रमाणात धुडगूस घातल्यामुळे शेतकरी चांगलेच चिंतेत सापडले आहे. लष्करी अळीचा प्रादुर्भाव वाढत असल्याने शेतकऱ्यांसमोर लष्करी अळीचे मोठे संकट आता उभे राहिले आहे. कृषी विभागाने या संदर्भात शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करावे. या लष्करी अळीला आळा घालण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात याच्या महत्त्वपूर्ण सूचना कराव्यात अशी मागणी मका उत्पादक शेतकऱ्यांतर्फे करण्यात येत आहे.